Welcome to सखी सखीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज बनवलेली आहे खमंग अशी गवारीची हलकीशी रस्सा भाजी. गवार खा न खाणारेही खूप चवीने अगदी दोन भाकरी आरामात खातील एवढी टेस्टी ही गवार झालेली आहे. अतिशय कमी साहित्यामध्ये आणि कमी वेळेमध्ये ही खमंग अशी भाजी मी बनवलेली आहे. आपल्या ताटातलं जेवण किती साधं आहे याला महत्त्व महत्त्व नसतं, तर आपल्या ताटातलं जेवण किती पौष्टिक आहे आणि किती खमंग आहे याला जास्त महत्त्व असतं. ही गवारीची भाजी तर तुम्ही प्लेटमध्ये सर्व केली अगदी साध्या सोप्या भाजी पोळीसोबत तरीही अगदी तृप्त झाल्याची भावना होईल इतकी ही गवार टेस्टी आणि खमंग बनते. सुरुवातीपासून रेसिपी नीट पहा आणि त्याचप्रमाणे भाजी बनवा. या ठिकाणी एका कढईमध्ये मी दोन चमचे तेल टाकले आहे. तेल छान कडकडीत गरम झाले की त्यामध्ये एक चमचा मोहरी टाकली आहे. मोहरी छान तडतडली की मग यामध्ये कट केलेला लसूण टाकला आहे. यांची छान अशी खमंग फोडणी या गवारीला बसली पाहिजे आणि त्यानंतर निवडून स्वच्छ धुवून घेतलेली जी गवार आहे ती मी या भांड्यामध्ये ॲड केली आहे. अतिशय खमंग अशी गवारीची भाजी बनवण्यासाठी ही स्टेप खूप आणि खूप महत्त्वाची आहे, त्यामुळे जसं सांगितलं आहे त्याचप्रमाणे प्रोसेस करा. अगदी थोडंसं चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि आपल्याला ही गवार थोडीशी हलवून घ्यायची आहे. आता गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि या गवारवरती दोन मिनिटांसाठी एक झाकण ठेवून घ्यायचे आहे. दोन मिनिटाची मंद गॅसवरती एक वाफ काढल्यानंतर परत एकदा गवार आपल्याला हलवायची आहे आणि परत दोन मिनिटाची एक वाफ काढून घ्यायची आहे. परत दोन मिनिटांनंतर मी झाकण खोललं आहे. या सर्व प्रोसेसमध्ये गॅसची जी फ्लेम आहे ती अगदी लो होती आणि दोन दोन मिनिटाची अशी करून आपण दोनदा वाफ काढून घेतली आहे. म्हणजे आपली गवार चार मिनिटे याच भांड्यात होती. आता ही गवार दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे आणि त्याच भांड्यामध्ये परत थोडंसं तेल ॲड करायचं आहे आणि त्यामध्ये अर्धा कट केलेला कांदा ॲड करायचा आहे. कांदा थोडासा गुलाबी रंग कांद्याला आला की लगेचच आपल्याला यामध्ये अर्धा कट केलेला टोमॅटो ॲड करायचा आहे. टोमॅटो तुम्ही जास्तही ॲड करू शकता. टोमॅटो थोडासा परतून घ्यायचा आहे. टोमॅटो छानपैकी थोडासा परतला गेला की यामध्ये लाल मिरचीचे जे बेडगी मिरचीचे तिखट असते ते एक चमचा टाकायचे आहे. त्यानंतर कांदा लसूण मसाला जो आहे तो मी दोन ते अडीच चमचे टाकलेला आहे. त्यानंतर थोडीशी हळद ॲड करायची आहे आणि सर्व मसाले अगदी मीडियम गॅसवरती मिनिटभर तरी छान परतून घ्यायचे आहेत. हे मसाले परतत असताना अगदी थोडासा पाण्याचाही वापर करायचा आहे, म्हणजे आपले मसाले जळणार नाहीत. खोबरं किसून मी ते छानपैकी तव्यावरती भाजून घेतलं होतं आणि त्या खोबऱ्याचा जो किस आहे तो मी दोन चमचे या भाजीमध्ये ॲड केला आहे. कोणत्याही खमंग भाज्या बनवण्यासाठी मी हा जो किस आहे तो करून ठेवत असते. तो दोन चमचे खोबऱ्याचा जो किस आहे तो या भाजीमध्ये ॲड करून छानपैकी आपल्याला ही भाजी हलवून घ्यायची आहे. अर्धा कप गरम पाणी ॲड केले आहे, कारण आपल्याला यामध्ये शेंगादाण्याचाही कूट घालायचा आहे. भाजून घेतलेला शेंगादाण्याचाही मी कूट तयार करून ठेवला आहे, तो दोन चमचे कूट आपण यामध्ये घालणार आहोत.
हा शेंगदाण्याचा कूट घातल्यानंतर आपण ज्या शेंगा मग अगोदर परतून घेतल्या होत्या किंवा थोड्याशा शिजून घेतल्या होत्या त्या शेंगा आपल्याला या भाजीमध्ये घालायच्या आहेत आणि एकदा सर्व भाजी व्यवस्थित हलवून घ्यायची आहे. अगदी मिनिटभर हलवल्यानंतर सर्व जे मिश्रण आहे ते एकजीव असे होते. आता परत जे राहिलेले गरम पाणी आहे ते ॲड करायचे आहे. साधारणपणे एक ग्लास एवढे गरम पाणी मी आता ॲड केले आहे. गवारीच्या या भाजीसाठी आतापर्यंत आपण बेडगी मिरचीचे लाल तिखट, कांदा लसूण मसाला, हळद आणि खोबऱ्याचा जो किस आहे तो खोबऱ्याचा किस आणि शेंगदाण्याचा कूट एवढेच पदार्थ वापरलेले आहेत, बाकी काही वापरलेले नाही. मला रस्सा थोडासा कमी वाटत होता म्हणून मी थोडासा थोडंसं पाणी परत ॲड केलं आहे. चवीपुरते मीठही ॲड केले आहे आणि यावरती झाकण ठेवून मंद गॅसवरती ही भाजी आपल्याला चार ते पाच मिनिट छानपैकी उकळून घ्यायची आहे किंवा शिजून घ्यायची आहे. तीन ते चार मिनिटांनंतर आता मी झाकण खोलले आहे. आता गवार खूप छान अशी शिजली गेली आहे. मी आता गॅसची फ्लेम जी आहे ती बंद करत आहे आणि पाच मिनिट भाजी छानपैकी सेट होऊ देत आहे. अतिशय कमी साहित्यामध्ये खमंग अशी थोडासा रस्सा असलेली आपली भाजी तयार आहे. ही भाजी खायला खूप टेस्टी लागते. तुम्ही भाजी बाजरीची भाकरी, चपाती कशासोबतही खाऊ शकता. अतिशय कमी साहित्यामध्ये आणि कमी वेळेमध्ये झटपट ही भाजी तयार होते. कोणतेही वाटण न करता खमंग अशी गवारीची भाजी तयार आहे. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा.